मतदान सुरू होणार आहे, कसं नियोजन केलेलं आहे, मतदान केंद्र किती असणार आहे, याबाबतची माहिती सांगा.
दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जुन्नर नगर परिषद जे सार्वत्रिक निवडणूक पार पाडणार आहे, त्या निवडणुकीच्या अनुषंगानं मतदान प्रक्रिया ही होणार आहे. तर पंचवीस मतदान केंद्रावर दहा प्रभागातील वीस नगरसेवक पद आणि नगराध्यक्ष पदासाठीचे थेट अशा पद्धतीने मतदान प्रक्रिया पार पाडण्यात येणार आहे. ज्यामध्ये पुरुष मतदार हे अकरा हजार आठशे एक आहेत, स्त्री मतदार हे अकरा हजार सहाशे नव्वद आहेत आणि एकूण मतदारसंख्या ही तेवीस हजार चारशे एक्क्याण्णव आहे.
सर, जुन्नरच्या नागरिकांना, मतदारांना प्रशासनाच्या वतीनं काय आवाहन करणार?
निवडणूक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मी जुन्नरच्या जे मतदार आहेत त्यांना विनंती करेन की आपण प्रत्येकानं या मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग दर्शवून शंभर टक्के मतदानाचा संकल्प करा.
सर, तीन तारखेला लगेच मतमोजणी आहे, ती सकाळी दहा वाजता सुरू होणार आहे. किती टेबल आहेत, किती फेऱ्या होतील आणि शेवटचा निकाल अंदाजे कितीपर्यंत लागेल?
आपण मतमोजणी जी आहे ती तीन डिसेंबर सकाळी दहापासून राजमाता जिजाऊ सभागृह, पंचायत समिती जुन्नर येथे आयोजित केलेली आहे आणि यामध्ये प्रत्येक प्रभागासाठी एक टेबल असे दहा टेबलचं नियोजन करण्यात आलेलं आहे. जास्तीत जास्त तीन फेऱ्या होतील. ज्या प्रभागामध्ये जर तीन कंट्रोल युनिट म्हणजेच तीन बी यू असतील, तीन बूथ असतील तर तिथं तिसरी फेरी होईल, अन्यथा दोन फेरीमध्ये हे मतदान प्र मतमोजणी प्रक्रिया पार पडेल.
सर, आज एक डिसेंबर आहे, संध्याकाळी दहा वाजेपर्यंत उमेदवारांना जाहीर प्रचार करण्याची मुभा आहे. जुन्नर शहरामध्ये सर्वत्र फ्लेक्स लावलेले आहेत. दहा वाजता जाहीर प्रचार बंद होणार आहे. ते फ्लेक्स कधी काढायचे?
राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे एक तारखेपर्यंत रात्री दहापर्यंत जाहीर आणि प्रचाराची मुभा देण्यात आली आहे. मात्र तदनंतर कोणत्याही प्रकारचा प्रचार हा आचारसंहितेचा भंग ठरतो. त्यामुळं माझी सूचना राहील की दहा नंतर आपापले फ्लेक्स, आपापले बोर्ड जे काही आपण प्रदर्शित केलेले आहे ते तत्काळ उतरून घेण्यात यावं.
Thank you sir.
धन्यवाद.